ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने 5 दिवसात केली 73 अनधिकृत बांधकामांवर धडक कारवाई. उच्च न्यायालयाने दिलेले निर्देश आणि प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या पाहणीत आढळलेल्या अनधिकृत बांधकामांवर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई करण्यात येत आहे. दिनांक 19 ते 24 जूनपर्यंत एकूण 73 अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आली आहे. यात पूर्ण इमारत, प्लिंथ, कॉलम, स्लॅब, वाढीव बांधकाम या प्रकारच्या बांधकामांचा समावेश आहे. यापुढेही अनधिकृत बांधकामांच्या निष्कासनाची प्रभाग समिती निहाय कारवाई सुरूच राहणार आहे. अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यासाठी महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी प्रत्येक प्रभाग समिती क्षेत्रात सहाय्यक आयुक्त यांच्या नेतृत्वात विशेष पथकाची स्थापना केली आहे. या पथकांनी आपापल्या क्षेत्रातील अनधिकृत बांधकामाबाबतच्या तक्रारी आणि प्रत्यक्ष पाहणी यांच्या आधारे तत्काळ कारवाई करण्याचे आदेश आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. त्यानुसार अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाईची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. तळमजला अधिक 4 मजले, CRZ क्षेत्रात उभारण्यात आलेले भंगाराचे गोडाऊन, व्याप्त अनधिकृत इमारतीवरील वाढीव बांधकाम, प्लिंथ दुकानावरील वाढीव बांधकाम आदी वेगवेगळ्या तक्रारींनुसार ठाणे महानगरपालिका क्षेत्रात 19 ते 20 जून रोजी दिलेल्या कारवाईत एकूण 33 अनधिकृत बांधकामांवर तर 21 आणि 23 जून रोजी झालेल्या कारवाईत एकूण 30 अनधिकृत बांधकामांवर तर आज 24 जून रोजी 10 अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आली आहे. दिवा येथील सर्वे क्रमांक 178, 179 आणि 180 या ठिकाणांच्या 2 इमारती पूर्णपणे निष्कासित करण्यात आल्याचे माहिती आयुक्त शंकर पाटोळे यांनी दिली. या कारवाईमध्ये उपायुक्त, सर्व सहाय्यक आयुक्त, अतिक्रमण आणि बांधकाम विभागाचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले. या कारवाईसाठी Poclain, JCB, gas cutter, tractor, breaker, मनुष्यबळ यांचा वापर करण्यात आला. पोलीस आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान यांच्या बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आल्याचेही पाटोळे यांनी सांगितले. अनधिकृत बांधकामांवर दिनांक 19 ते 24 जूनपर्यंत करण्यात आलेल्या या कारवाईची आकडेवारी: नौपाडा कोपरी 6, वागळे 4, लोकमान्य सावरकर नगर 6, वर्तकनगर 5, माजीवडा मानपाडा 13, उथळसर 3, कळवा 6, मुंब्रा 7, दिवा 23, एकूण 73.